लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात गेल्या 3 दिवसांपासून थंडीचा कडाका वाढल्यानं शहरवासियांना हुडहुडी भरलेली आहे. तर निफाड तालुक्यात सर्वाधिक कमी तापमानाची नोंद झाली आहे. तसंच थंडीमुळे शहरातील पारा हा गेल्या 3 दिवसांपासून 10 अंशावर स्थिरावलेला आहे. आगामी 2 दिवस थंडीचा कडाका असाच कायम राहील असा अंदाज हवामान तज्ज्ञ माणिकराव खुळे यांनी वर्तवलाय. नागरिकांकडून रात्रीच्या वेळी शेकोटीचा आधार घेतला जातोय. दरम्यान उत्तर भारतातून महाराष्ट्रात गार वारे येत असल्यानं नाशिक, मालेगाव, धुळे, जळगाव, नंदुरबारमध्ये थंडीचा कडाका प्रचंड वाढलाय. नाशिक शहरात सायंकाळपासूनच गारवा जाणवतोय. पहाटेच्या सुमारास थंडीची तीव्रता ही अधिक आहे. तसेच सकाळी 8 वाजेपर्यंत वातावरणात गारवा राहत असल्यानं जीवनमान काहीसं विस्कळीत झालेलं आहे. तर 24 नोव्हेंबर रोजी तापमान 13 अंशावर होतं. 25 नोव्हेंबर रोजी 12 अंश सेल्सिअस तापमान झालं. 26 नोव्हेंबर रोजी 10.8 अंश सेल्सिअस तापमान नोंदवलेलं असून 27 आणि 28 नोव्हेंबर रोजी ते 10 अंशावर आलेलं आहे. तर तिकडे निफाडमध्ये 8.8 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झालेली आहे. Azhar Kadri, Nashik news, Ozar.